Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
गेल्या दोन दिवसांपासून थंडीत घट झाल्याने काहीसा उन्हाचा उकाडा हा जाणवत होता. मात्र उत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी सुरू होताच जळगाव जिल्ह्यात पुन्हा एकदा थंड वारे वाहू लागलेले आहेत आणि अशातच जिल्ह्यातील भुसावळ शहरामध्ये देखील थंडीच्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. शहरातील तापमान नऊ अंशावर गेले असल्याने हुडहुडीही वाढलेली आहे. यामध्ये शरीराला ऊब मिळण्यासाठी घरात व घराबाहेरील परिसरामध्ये जागोजागी नागरिक शेकोट्या पेटवताना दिसून येत आहे. मात्र वर्षभरातून एकदा येणारी ही गुलाबी थंडीत निसर्गाचे एक आगळेवेगळे रूप देखील पाहायला मिळत आहे. धुक्यांच्या लाटेसह उजळता सूर्य हा पक्ष्यांसोबत एक नवीन आशा पल्लवित करताना दिसत आहे. हिरवीगार झाडे ही मनाला मंत्रमुग्ध करून टाकत आहे आणि असा हा आस्वाद भुसावळ शहरात पाहायला मिळत आहे. थंडीच्या ह्या वातावरणात काही नागरिक सकाळी उठून मॉर्निंग वॉक करताना दिसत आहे. तापमानातील चढ उतारामुळे शरीरावर याचा कुठलाही वाईट परिणाम होऊ नये म्हणून नागरिक मॉर्निंग वॉक सोबतच शरीराचा समतोल राखण्यासाठी व्यायाम करण्यास देखील वेळ देत आहे. या वातावरणात व्यायाम करणे किती महत्त्वपूर्ण असते आणि या व्यायामाचे आपल्या शरीराला होणारे लाभ IBN news महाराष्ट्राशी बोलताना मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांनी आपल्या प्रतिक्रियेत सांगितले आहे.
गुलाबी ठंडी क्या बोल रही है?
ठंडी बहुत अच्छी इस साल गिर रही है. इसमें तेज घूमने से शरीर का रक्ताभिसरण तेज हो रहा है, शुद्ध हवा जा रही है और स्वास्थ्य अच्छा हो रहा है.
डेली आप यहाँ पे मॉर्निंग वॉक करने आते हैं?
बिल्कुल डेली.
जो यंग पीढ़ी रहती है वो सोई रहती है. सुबह आप यहाँ पे आज सबसे बुजुर्ग लोग यहाँ पे आज मॉर्निंग वॉक कर रहे हैं, क्या फायदा इससे होता है और कितने साल से आप यहाँ पे आ रहे हैं?
हम बीस साल से यहाँ पर प्रभात फेरी करके और ये मॉर्निंग वॉक करते हैं. दिन भर हमारा फ्रेश जाता है, कोई तरह की तकलीफ नहीं है और सब हमारा पूरा इष्ट मित्र परिवार है, सब पूरे आते हैं.
बच्चों लोग को क्या संदेश देना चाहते हैं आप?
बच्चे लोगों को यह कर संदेश देना चाहेंगे कि वो सोते हुए ना सोते हुए सुबह जल्दी उठ के अपना वॉक वर्कअप करें.
मॉर्निंग वॉक केल्यानंतर भुसावळ शहरातील ही मंडळी नैसर्गिक आरोग्य संपूर्ण उपयुक्त रसांचा आस्वादही घेत असतात. यात पुदिना, तुळस, भोपळा, कडधान्य, बीट अशा विविध पदार्थांचा रस पिऊन नागरिक आपले शरीर समृद्ध ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. या रसांपासून कोणकोणते फायदे शरीरावरती होतात व झालेली आहेत याबद्दलची माहिती आमचे भुसावळ येथील प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी जाणून घेतली असता विविध आजारांना हा पहाटचा नैसर्गिक रस मोलाचा ठरत असल्याचे येथील नागरिकांकडून ऐकण्यास मिळाले.
सांगा.
माझं नाव प्रवीण कुमार सावंत.
सावंत साहेब, किती वर्ष या ठिकाणी हा व्यवसाय करताय आणि किती लोकांना याचा फायदा झालेला आहे?
जवळजवळ अठरा वर्षापासून.
अठरा वर्षापासून किती लोकांना फायदा झालेला आहे?
भरपूर लोकांना फायदा झालेला आहे.
आपण कोणकोणते ज्यूस या ठिकाणी विकतात आणि याचा फायदा काय नागरिकांना होतो?
गव्हांकूर रस, कारल्याचा रस, तुळस, भोपळा, बीट, आवळा, नीम.
हम्म.
तर प्रत्येकाचे वेगळे वेगळे फायदे आहेत.
बर.
गव्हांकुरच्या रसाने कंटिन्यू जर घेतला तर एकशे वीस दिवसामध्ये कॅन्सर बरा होतो.
ओके.
भोपळ्याचा भोपळा आणि तुळस घेतली तर कोलेस्ट्रॉल कमी होतो. कारल्याचा घेतला तर शुगर कंट्रोल होते आणि रक्तशुद्धीकरण मिळतं.
बर.
बीटच्या रसाने रक्तवाढीचं होते, थकवा कमी जाणवतो. आणि आवड्याचे जर फायदे सांगितले तेवढे कमीच आहेत, पाचनसाठी, केसांसाठी, डोळ्यांसाठी, पचनक्रियेसाठी.
बर. आपण हा व्यवसाय समजा हे ज्ञान कुठून घेतलंय तुम्ही?
आमच्या मामाकडनं,
बर.
ते वैद्य आहेत, रघुनाथ आप्पा सोनवणे.
हो का?
बरोबर. घनश्याम दमाडे.
सर, आपण किती वर्षापासून या ठिकाणी हे आयुर्वेदिक औषध किंवा तुम्ही आपण ज्यूस पितात,
मी जवळपास अ, दीड ते दोन वर्ष झाले.
काय फायदा तुम्हाला झालेला याच्यापासून?
मी अ, माझे शुगर मी शुगर पेशंट आहे ॲक्च्युली.
अच्छा.
तर मी शुगर पेशंट असल्याने मी श- माझी शुगर कंट्रोल राहावी याच्यासाठी ए, मी करेलेचा ज्यूस घेतो.
हम्म. हो का? फायदा झाला याच्यापासून तुम्हाला?
हो हो हो, अगदी फायदा, एकदम परफेक्ट. आपले जयंत धांडे डॉक्टर आहे, यांच्या हॉस्पिटलला ॲडमिट झालं होतं.
हम्म.
मग अ, त्यावेळेस त्यांनी माझं अ, शुगर लेवल वगैरे चेक केलं होतं.
हम्म.
त्यावेळेस ते शुगर लेवल जवळपास एकशे सत्तर होता अ, जेवणाच्या नंतर.
बर. हा हा.
मग अ, ते मी काय केलं की यांच्याकडून दररोज कंटिन्यूच घेतला आणि संध्याकाळी सुद्धा स घरून घेतला.
हा हा.
तर त्याच्याने माझं शुगर लेवल अगदी कमी झालेला, म्हणजे जेवणाच्या नंतर ते जवळपास काहीतरी एकशे पंधराच्या आसपास झालं होतं.
अच्छा.
हां, तर ते माझा असा अनुभव आहे की करेल्याचा ज्यूस घेतल्याने हमखास शुगर लेवल आपली कंट्रोलामध्ये राहते.